नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण विद्यार्थ्यांसाठी 20 सुंदर प्रेरणादायी मराठी सुविचार बघणार आहोत. हे सुविचार अतिशय सोपे व मार्गदर्शक आहेत. तर चला मग सुरुवात करूयात. पहिला सुविचार आहे, पराभवाची भीती बाळगू नका. एक मोठा विजय तुमचे सर्व पराभव पुसून टाकू शकतो. दुसरा सुविचार आहे, एकदा कर्तृत्व सिद्ध झालं की संशयाने बघणाऱ्या नजरा आपोआप आदरानं झुकतात. तिसरा सुविचार आहे, नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक आपल्यापेक्षा खालच्या पायरीवर असतात. चौथा सुविचार आहे, भीती ही भावना नसून अनेकांच्या आयुष्याला लागलेला रोग आहे. पाचवा सुविचार आहे, काही वादळे विचलित करण्यासाठी नव्हे तर वाट मोकळी करण्यासाठी येत असतात. सहावा सुविचार आहे, समुद्रातील तुफानापेक्षा मनातील वादळे अधिक भयानक असतात. सातवा सुविचार आहे, आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत कळत नाही. आठवा सुविचार आहे, जग तुम्हाला नावे ठेवण्यात व्यस्त असते, तुम्ही नाव कमविण्यात व्यस्त राहा. नववा सुविचार आहे, एका वेळी एकच काम करा, पण असे करा की जग त्या कामाची दखल घेईल. दहावा सुविचार आहे, पुन्हा जिंकायची तयारी तिथूनच करायची असते जिथे हरण्याची जास्त भीती वाटते. 11वा सुविचार आहे, आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन झेलण्याची तयारी असावी लागते. 12वा सुविचार आहे, ध्येयासाठी अतोनात प्रयत्न करा. जगाने तुम्हाला वेडे म्हटले तरी चालेल, कारण वेडेच लोक इतिहास घडवतात आणि शिकलेली लोक तो इतिहास वाचतात.
13वा सुविचार आहे, चुकीच्या दिशेला वेगाने जाण्यापेक्षा योग्य दिशेला हळूहळू जाणे केव्हाही योग्यच. 14वा सुविचार आहे, अपमानाच्या पायऱ्यावरूनच ध्येयाचा डोंगर चढायचा असतो. 15वा सुविचार आहे, अपयश म्हणजे संकट नव्हे, आपल्याला योग्य मार्गावर आणणारे ते मार्गस्थ दगड असतात. 16वा सुविचार आहे, अपयशाने खचू नका, अधिक जिद्दी बना. 17वा सुविचार आहे, प्रयत्न करत राहा, कारण अशक्य आणि कठीण हे काही समानार्थी शब्द नव्हेत. 18वा सुविचार आहे, उठा, जागृत व्हा, जोपर्यंत आपले ध्येय साध्य होत नाही तोपर्यंत थांबू नका. 19वा सुविचार आहे, तुमचा आजचा संघर्ष तुमचे उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो, त्यामुळे विचार बदला आणि बदला तुमचे आयुष्य. आणि शेवटचा म्हणजे 20वा सुविचार आहे, जेव्हा सगळंच संपून गेलं असं आपल्याला वाटतं, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.